नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत भाग तीन, इयत्ता पहिली ते आठवीसाठी अत्यंत मजेदार आणि उपयुक्त व्हिडिओ, शब्द जुळवा आणि अर्थपूर्ण वाक्य बनवा. चला तर सुरू करूया या मजेदार व्हिडिओला. बघा, हे शब्द आहेत सई, आण आणि समय. या तिन्ही शब्दापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. फक्त पाच सेकंदाची वेळ आहे. या पाच सेकंदामध्ये तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे सई, समई, आण. पुढील शब्द बघूया. पपई, माई, आण. सुरू करूया. तुमची वेळ सुरू आत्ता झालेली आहे. अगदी पाच सेकंदामध्ये तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. बरोबर उत्तर आहे माई, पपई, आण. पुढील शब्द बघूया. रवा, दादा आणि आण. या तीन शब्दांपासून तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे, तेही पाच सेकंदामध्ये. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी विचारपूर्वक हे वाक्य तुम्हाला तयार करायचं आहे, ओळखायचं आहे. अगदी बरोबर आहे दादा, रवा, आण. पुढील शब्द बघूया. नारळ, आण आणि ताई. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. बरोबर आणि अचूक उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे. बरोबर उत्तर आहे ताई, नारळ, आण. पुढील शब्द बघूया. ससा, बग आणि सागर. तीन शब्द आहेत आणि तिन्ही शब्दापासून तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी पाच सेकंदामध्ये तुम्हाला अचूक उत्तर ओळखायचं आहे. बरोबर उत्तर आहे सागर, ससा, बग. पुढील शब्द बघूया. ससा, रमा आणि बग. तीन शब्द आहेत. तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे.
अगदी बरोबर उत्तर आहे रमा ससा बघ. पुढील शब्द पाहूया. कागद, सदा आणि आण. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला तयार करायचं आहे अगदी पाच सेकंदामध्ये. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे बा. अचूक उत्तर ओळखायचं आहे. सदा कागद आण बरोबर उत्तर आहे. अर्थपूर्ण आपल्याला वाक्य तयार करायचे आहेत बघा. पुढील शब्द पाहूया. नाव, ताई आणि बनव या तिन्ही शब्दापासून अर्थपूर्ण शब्द अगदी पाच सेकंदामध्ये तुम्हाला तयार करायची आहे. वेळ सुरू झालेली आहे तुमची. पटापट अगदी उत्तर द्यायची आहेत. अगदी मजेदार व्हिडिओ. बरोबर उत्तर आहे तुमचं ताई नाव बनव. पुढील शब्द बघूया. तबक, आण आणि रतन. तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण वाक्य तुम्हाला तयार करायचं आहे, ओळखायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी पटापट तुम्हाला उत्तर द्यायचे आहेत. कोणता अर्थपूर्ण वाक्य तयार होईल? बरोबर उत्तर आहे रतन, तबक, आण. पुढील शब्द बघूया. साप, बघा आणि बाबा. तीन शब्द आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे आणि वाचायचं आहे. बरोबर उत्तर आहे बाबा साप बघा. पुढील शब्द बघूया. माया, काप आणि कागद. माया, काप, कागद तीन शब्द आहेत. अर्थपूर्ण तुम्हाला वाक्य बनवायचं आहे, ओळखायचं आहे आणि वाचायचं आहे. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अगदी अचूक उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे. बरोबर उत्तर आहे माया, कागद, काप. पुढील शब्द बघूया. बाळ, बसला, पाटावर. तीन शब्द आहेत. तुमची वेळ सुरू झालेली आहे. पाच सेकंदामध्ये तुम्हाला याचं उत्तर द्यायचं आहे आणि अचूक वाक्य तुम्हाला ओळखायचं आहे. अगदी बरोबर उत्तर आहे बाळ पाटावर बसला. पुढील शब्द बघूया. पापड, बाबा खा. पापड बाबा खा. तीन शब्द आहेत. तुमची वेळ आता सुरू झालेली आहे. अचूक वाक्य तुम्हाला ओळखून उत्तर द्यायचं आहे. अगदी बरोबर उत्तर बाबा पापड खा. पुढील शब्द बघूया. चहा मामा झाला. चहा मामा झाला. अर्थपूर्ण वाक्य कसं तयार होईल तुम्हाला पाच सेकंदामध्ये ओळखायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे.
अगदी अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बरोबर उत्तर आहे तुमचं, मामा चहा झाला. पुढील शब्द बघूया. जवळ आला पावसाळा. जवळ आला पावसाळा. अर्थपूर्ण वाक्य तयार झालेलं नाहीये. तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. अगदी पाच सेकंदामध्ये तुमची वेळ सुरू झालेली आहे. बरोबर उत्तर आहे पावसाळा जवळ आला. पुढील शब्द पाहूया. गावाला चला मामा. गावाला चला मामा. अर्थपूर्ण वाक्य बनवायचं आहे आपल्याला या तिन्ही शब्दापासून. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी बरोबर उत्तर आहे तुमचं, मामा गावाला चला. पुढील शब्द पाहूया. वाढा ताई भात. वाढा ताई भात. अर्थपूर्ण होत नाहीये. तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ आत्ता सुरू झालेली आहे. अगदी पाच सेकंदामध्ये तुम्हाला पटापट उत्तरं द्यायची आहेत. बरोबर उत्तर आहे ताई भात वाढा. पुढील शब्द बघूया. खा आबा बदाम. खा आबा बदाम. तुम्हाला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी पाच सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर ओळखायचं आहे. बरोबर उत्तर आहे आबा बदाम खा. पुढील शब्द पाहूया. नाना आन आणि पापड. नाना आन पापड. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी पाच सेकंदामध्ये तुम्हाला पटकन उत्तर द्यायचं आहे. बरोबर उत्तर आहे नाना पापड आण. पुढील शब्द पाहूया. शारदा पहा आणि तारा. शारदा पहा तारा. तुम्हाला अचूक वाक्य ओळखायचं आहे. तुमची वेळ सुरू झालेली आहे. अगदी विचारपूर्वक तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. बरोबर उत्तर आहे शारदा तारा पहा. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.